नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांसाठी मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर तुम्हाला सूचना, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात काय अपडेट आहे, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. पाहू शकता, आरोग्य सेवा आयुक्तालय पुणे कार्यालयामार्फत काढण्यात आलेलं पत्र आहे. दिनांक आहे 22 मे 2024. या ठिकाणी आपण विषय जर पाहिला तर बघा, विषय काय, गट क व ड सरळसेवा संवर्ग पदभरती व पदोन्नती पदे, न्यायालयीन प्रकरणे, पदोन्नती प्रस्ताव इत्यादी बाबींचा आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात येणार आहे. तर बघा, ही आढावा बैठक असणार आहे. किती पदे भरले गेले आहेत, किती पदे पदोन्नतीने त्या ठिकाणी रिक्त झाले आहेत, न्यायालयीन प्रकरणे किंवा पदोन्नतीचे किती प्रस्ताव आले आहेत इत्यादी बाबतची जी काही बैठक आहे त्या बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. संपूर्ण माहिती अशा पद्धतीची उक्त विषयाच्या अनुषंगाने प्रामुख्याने गट क व ड संवर्गातील सरळसेवा व पदोन्नती पदांचा तपशीलनिहाय आढावा घेण्यासाठी बघा प्रामुख्याने म्हटलेलं आहे. प्रामुख्याने गट क व ड संवर्गातील जी काही सरळसेवा पदभरती तर आता त्या ठिकाणी घेतली गेली तर त्या पदांचे जे काही पद आहेत त्या पदांचा तपशीलनिहाय आढावा, सोबत पदोन्नती जे काही त्या पदोन्नती पदांचा तपशीलनिहाय आढावा घेण्यासाठी, तसेच न्यायालयीन प्रकरणे व अधीक्षक सेवा ज्येष्ठता व पदोन्नती प्रस्ताव इत्यादी बाबतचा आढावा घेण्यास्तव खालील वेळापत्रकानुसार बैठकीत त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानंतर बघा, सोबत बैठक विषय सूची जोडली असून दिनांक 27/5/2024 व दिनांक 29/5/2024 रोजी 10:30 वाजता संबंधित कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी, मुख्य प्रशासकीय अधिकारी यांनी अद्ययावत माहितीसह सॉफ्ट व हार्ड कॉपीसह उपस्थित राहावे. कार्यालयाचं नाव देण्यात आलेलं आहे. बैठकीचा दिनांकसुद्धा या ठिकाणी ठरवून देण्यात आलेला आहे. पुढे जर आपण पाहिलं तर बघा, डॉक्टर राधाकिशन पवार, सहसंचालक आरोग्यसेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे यांची सहीसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बैठकीचा विषय सूची काय, तर बघा, गट क व ड पदभरतीनंतरची सरळसेवा पदोन्नती अद्ययावत माहिती या ठिकाणी बैठकीच्या दिवशी सादर करण्यात यावी. दुसरा विषय, अधीक्षक संवर्गाची दिनांक 1/1/2024 रोजीची अद्ययावत सेवा ज्येष्ठता सूची हार्ड व सॉफ्ट कॉपी, त्याचप्रमाणे दिनांक 1 जानेवारी 2023 व दिनांक 31 डिसेंबर 2024 या कालावधीत अधीक्षकपदी पदोन्नती आदेशांची छायांकित प्रतीसह अद्ययावत ज्येष्ठता यादी. तिसरा विषय जर आपण या ठिकाणी पाहिलं, त्यानंतर बघा मित्रांनो, तिसरा विषय आपल्याला पाहायला मिळतोय सामान्य राज्यसेवा गट ब प्रशासकीय अधिकारी या संवर्गातील दिनांक 30/4/2024 रोजीपर्यंत अधीक्षकपदी 3 वर्ष पूर्ण होत असलेल्या कर्मचाऱ्यांची दिनांक 22/3/2024 रोजीच्या पत्राने जोडलेल्या विवरणपत्रात आवश्यक कागदपत्रांच्या छायांकित प्रती द्विप्रतीत बैठकीवेळी सादर कराव्यात. न्यायालयीन व लोकायुक्त प्रकरणांची सद्यस्थिती अशा 4 विषय या ठिकाणी देण्यात आले. तर अशा पद्धतीने ही बैठकीची संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बघा, जी काही रिक्त पदे असतील ती संपूर्ण रिक्त पदे त्या ठिकाणी आता वेटिंग लिस्टमधून भरली जातील. जेवढी काही रिक्त पदे असतील तेवढी रिक्त पदे वेटिंग लिस्टमधून भरली जातील. वेटिंग लिस्ट जशीच लागेल तशी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला अपडेट प्रोव्हाइड केली जाणार आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.